नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आहे. हे एक आमरण उपोषण घेण्यात आलं होतं भूमिपुत्र संघटनेतर्फे. मुंबई अहमदाबाद अ, महामार्ग अठ्ठेचाळीस येथील अ, सगळे विषय अ, वेगळ्या वेगळ्या विषयावर इथे अ, उपोषण घेण्यात आलेलं आहे. इथे काही मंडळी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलू काय नेमक्या मागण्या आहेत. अ, या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष अ, दळवी हां दळवी हां भास्कर दळवी साहेब आपल्या सोबत आहेत.
संस्थापक अध्यक्ष भास्कर दळवी.
आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर, अ, काय मागण्या आहेत आपल्या? अ, कशासाठी आपलं आमरण उपोषण आपण इथे घेतलं होतं?
आमच्या पालघर जिल्ह्यातील बरेचसे प्रश्न आहेत, पण प्रथमतः पहिला प्रश्न जो आहे तो एम एच फोर्टी एट जो आज नॅशनल हायवेचं काम चालू आहे, त्या कामाच्या संदर्भात आमचा प्रथमतः पहिला मुद्दा आहे.
हां.
कारण व्हाईट टॉपिंगचं काम चालू आहे आणि काम चालू असताना टोल वसुली चालू आहे.
ओके.
खानिवडा आणि चारोटी हे दोन टोल चालू आहेत. ॲक्च्युली सुप्रीम कोर्टचे आदेश आहेत का असे जर रस्त्याची कामं चालू असतील तर तुम्ही टोल वसुली पहिली प्रथमतः बंद करावी. जो परत काम पूर्ण होत नाही तो परत हे टोल वसुली झाली नाही पाहिजे. परंतु इकडे कामही चालू आहे, ट्रॅफिकही होते, लोकही मरतात आणि त्याच्यामध्ये ह्यांची टोल वसुली म्हणजे ही दबंगशाही आहे, म्हणजे लोकांना लुटण्याचं काम चालू केलेलं आहे. हा पहिला मुद्दा आहे आमचा.
हां.
दुसरा मुद्दा आहे मनोहर पोलीस स्टेशनचा. शिवलकर साहेब आहेत, त्यांनी एक केव गाव आहे, केव गावातल्या काही लोकांवर अन्याय झाला आहे, परंतु त्यांची तक्रार व्यवस्थित घेतली नाही.
हं.
तक्रार न घेता यांच्यावर उलट तक्रार केलेली आहे. घरातल्या लोकांना पूर्णपणे बेहोश होईपर्यंत मारलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांना डोलीत टाकून आणले, पोलिसांच्या बंदोबस्तात डोलीत टाकून आणले, परंतु जे सेक्शन लागायला पाहिजे, जे कलम त्यांच्यावर लावायला पाहिजे ते लावलेले नाही. गावचा सरपंच आणि गावातले अनाठाई म्हणजे जे मस्तीखोर जे लोक आहेत ह्या लोकांनी त्यांचं पूर्ण घर त्या पावसाळ्याच्या तोंडावर उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे आणि त्यांना बेघर केलेलं आहे. आज दहशत एवढी आहे का ते गावात सुद्धा राहत नाही, ते दुसऱ्या गावात राहतात. त्याच्यामध्ये त्यांचं सोनं, पैसा हा त्यांनी लुटून नेलेला आहे. परंतु मनोहरचे पी I जे शिवलकर आहेत, हे शिवलकर साधी त्यांची दादी घेत नाही, आरोपींना पकडत नाही. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आमचा वाडा नगरपंचायतमध्ये मनोज पष्टे हा सीओ आहे, याचा दबंगशाही कारभार चालू झालेला आहे. निकृष्ट दर्जाचे गटारीचे रस्त्याचे हे कामं सगळी अपुर अपुरी आहेत आणि त्याच्यात पूर्णपणे निकृष्ट दर्जाची कामं बनवलीत. तो आमचा तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आहे आमचा देवगाव महामार्ग रस्त्याच्या गटारीचा जो आणि रस्ता आहे तो अपुरा आहे. याला गेले तीन चार वर्ष झाली काम करून अजून काम पूर्ण झालेलं नाही, तो एक आमचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पाचवा जो मुद्दा आहे सार्वजनिक बांधकाम परवानगी वाडा गॅस पाईपलाईन कुडूस येथे गॅस पाईपलाईन ह्या पी डब्ल्यू डीच्या रस्त्यातून रस्त्याच्या कडेला नेलेला आहे. पी डब्ल्यू डीची कुठलीही परमिशन नाही, म्हणजे पी डब्ल्यू डी त्यांना पाठीशी घालून काही चायपाणी घेऊन अशा पद्धतीचे पाईपलाईन गॅसच्या लाईनी ने नेत आहेत. त्याच्यानंतर दहिसर मनोर हावे मनोर गाव आहे, त्या गावामध्ये आदिवासी जागा अतिक्रमण केलेलं आहे आणि अतिक्रमण केल्यानंतर ती आदिवासी जागा आहे, परंतु तिथेही कोणीही कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही. त्याच्यानंतर मुहा विक्रमगड तालुक्यातला तिथे रोजगार हमीचा मुद्दा आहे. रोजगार हमीमधले काही लोक शिक्षक म्हणून प्रकल्प अधिकाऱ्याच्या शाळेवर शिक शिक्षण घेत आहेत आणि इकडे रोजगार हमीच्या कामात सुद्धा इथे रोजगार करतोय म्हणून दाखवून खोटी बोगस रोजगार हमीची बिलं काढलेली आहेत, असा एक तो मुद्दा आहे. त्याच्यानंतर आठवा जो मुद्दा आहे वन विभाग, वन विभाग जव्हार इथे खैरतोड म्हणजे बोलतात ना तस्करी, जे खैराची तस्करी चालते त्याच्यामध्ये आदिवासी लोकांच्या मालक्या तोडल्या आणि त्या तिथल्या जव्हारमधल्या भिकूशेठ म्हणून मोठा धनदांडगा तिथला व्यापारी आहे, ह्या व्यापाऱ्यांनी हे सगळं करून त्याच्यावर जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, त्याला अटक व्हायला पाहिजे, अजूनही त्याला अटक केलेली नाही, फॉरेस्टवाले त्याला पाठीशी घालतायत. अशा पद्धतीचे प्रकार सगळे घडतायत. त्याच्यानंतर अन्न औषध विभाग आहे. आज या अन्न औषध विभागाच्या बाबतीत एक आरती कांबली म्हणून तिला अटक, तिच्या गुन्हा दाखल झाला आहे, परंतु तिला अटक केली जात नाही, ती घूस खाण्याचं काम करते. आज या पालघर जिल्ह्यामधल्या मेडिकल वाल्यांची अतिशय बिकट परिस्थिती करून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आमच्या जव्हारमधला दसकोडचा एक मुद्दा आहे, तिथेही रोजगार हमीचं जे अडचणी आहेत, रोजगार हमीचे जे बिलं काढलीत ती बिलं वर्ष वर्षभर म्हणजे काढलीत पण ती अधिकाऱ्यांनी खाल्लीत, तिथल्या स्थानिक रोजगाराला त्याचा रोजगार जो द्यायला पाहिजे देयक तो दिलेला नाही, वर्ष वर्ष खेट्या मारून सुद्धा त्यांना आजपर्यंत दिलेला नाही. असे सर्व आमचे मुद्दे आहेत आणि ह्याला कारणीभूत इथली प्रशासकीय यंत्रणा आणि इथले लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, खासदार, सरपंच, सभापती ही सगळी यंत्रणा त्यांना जबाबदार आहे. आज ह्या गोष्टीचं ह्या लोकांनी लक्ष न दिल्यामुळे आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून आज रोजी पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्वांना इथं उपोषणाला घेऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत आमचे मुद्दे जोपर्यंत इथे येऊन कलेक्टर तसेच मुरबा रेती, मुरब्यामध्ये सुद्धा रेतीचं जे उत्खनन, अवैध उत्खनन जे चालू आहे त्याच्यावरही ह्या महसूल खात्याचा त्याच्यावर पडघा असणं गरजेचं आहे, परंतु तोही पडघा त्यांचा सुटलेला आहे. म्हणजे यांच्या सर्वकडं साटेलोटे चालत आहेत. लोकांच्या सामान्य जनतेच्या नागरिकांशी खेळण्याचं काम हे प्रशासक आणि इथले अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदार हे करतायत. हे सर्व चुकीचं चाललेलं आहे. ह्या देशामध्ये लोकशाही उरले किंवा नाही हा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. तरी आम्ही ह्या भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला जागा करण्याचं काम करतोय. आमचे हक्क अधिकारावर गदा आणलेला आहे, त्याच्या संदर्भात आम्ही मागणी केली आहे, ती मागणी आमची पुरी होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं आमचं भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून उपोषण चालू आहे.
बरं सर, दुसरा एक प्रश्न आपला असा आहे की या संदर्भात ज्या ज्या विभागांच्या आपण आता इथे अडचणी मांडलेल्या आहेत या संदर्भात तुम्ही संबंधित विभागाशी काही पत्रव्यवहार केला होता का?
हो, याच्यापूर्वी वारंवार आपण पत्रव्यवहार केलेला आहे, आताच नाही तर गेले वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षापूर्वीपासूनचे किंवा याच्या अगोदरच्या बऱ्याचशा तक्रारी आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलेल्या आहेत. न केल्यामुळं ह्या तक्रारी केल्या, त्याचे कागदोपत्री आमच्याकडे पोच आहेत आणि त्यांनी न केल्यामुळे ही आमच्यावर आज वेळ आली का इथे उपोषणाला बसायला लागलं आम्हाला.
बरं, आताच तुम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आलात, काय निवेदन दिलं आहे तुम्ही त्यांना?
एक निवेदन आता आम्ही आमचं निवेदन आणि त्याच्यासोबत केलेले पत्रव्यवहार हे सगळे त्यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. कलेक्टरही नाही आणि इथे आर डी सी सुद्धा नाही, परंतु तिथे दुसरे एक त्यांचे प्रतिनिधी म्हणून होते, त्यांच्याकडे आम्ही.